नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक एका ताईंचा अतिशय सुंदर अनुभव बघणार आहोत. अतिशय म्हणजे खूप सुंदर अनुभव आहे. तर त्या ताईंचं नाव वैशाली भोसले, येस वैशाली भोसले असं ताईंचं नाव आहे. आपल्या स्वामी परिवारातल्या एक ताई आहेत, आपल्या सब सबस्क्रायबर आहेत. तर या ताईंचा जो अनुभव आहे तो अतिशय सुंदर अनुभव आहे. संतान प्राप्तीविषयीचा हा अनुभव आहे. ताईंना ताईंच्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडल्या, बघा एक स्त्रीच समजू शकते. ज्यावेळी ती आई बनू शकत नाही त्यावेळी ती ते जे काही दुःख आहे ते ती एकटीच समजू शकते, दुसरं कोणीही समजू शकत नाही. एखादी दुसरी स्त्रीसुद्धा तिचं दुःख समजू शकत नाही. तर त्या ताईंचा असाच काही अनुभव आहे. तर ताईंच्या लग्नाला सोळा वर्ष झाले होते. असाच एक अनुभव मी मागच्या वेळी पण म्हणजे एक म काही महिने झाले असतील मी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर त्या ताईंचासुद्धा असाच अनुभव होता आणि हा अनुभवसुद्धा तसाच आहे, फक्त सेवेमध्ये फरक आहे. बघा मी म्हणत असते की तुम्ही सेवा कोणतीही करा पण मनापासून करा. हीच सेवा केली पाहिजे, या सेवेने अनुभव येतो, ती सेवा केली पाहिजे. बघा स्वामींच्या सगळ्या सेवे सेवेचा अनुभव येतच असतो. सेवा ही सेवा असते. तुम्ही एक दिवसाची करा, एकशे आठ दिवसाची करा, पण जेवढी करताय ती मनापासून करा. म्हणून म्हणते सेवेवर असं काही नसतं. फक्त तुम्ही अकरा गुरुवार करताय ना मनापासून करा, तुम्ही एकशे आठ पारायण करताना मनापासून करा, पण जी सेवा करताय ते विश्वास ठेवून करा. त्या सेवेचं शंभर टक्के तुम्हाला फळ मिळणार. तर जो काही तो मी मागच्या वेळी अनुभव शेअर केला होता, तुम्ही पाहिला असेल की नाही मला माहीत नाही, पण अगदी तसाच या ताईंचा अनुभव आहे. तर ताईंच्या लग्नाला सोळा वर्ष झाली होती आणि सोळा वर्ष म्हणजे इतका मोठा काळ आहे की आपण कल्पना म्हणजे आपण आपल्या बाबतीत कल्पना पण करू शकत नाही. एक लग्नाला एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, जास्तीत जास्त पाच वर्ष आपण म्हणजे सहन करू शकतो की पाच वर्षापर्यंत आपण सगळे उपाय करून इतके वर्ष म्हणजे इतकं कोणी स सहसा वाट बघतच नाही. पण ताईंच्या आयुष्यात सोळा वर्षाचा भोग होता. तर सोळा वर्ष लग्नाला झाले होते. ता या सोळा वर्षात ताईंनी खूप काही सहन केलं होतं, खूप काही भोगलं होतं. घरच्यांचा त्रास, टोमणे, आणि ज्यावेळी आई बनू शकत नाही ना आपण त्यावेळी ना असं म्हणजे ते दुःखच वेगळं असतं. इतरांना आपल्या आपल्या मागून येणाऱ्या स्त्रियांना बाळ होतं आहे पण आपल्याला होत नाही असं ज्यावेळी आपल्याला हो वाटतं ना त्यावेळी ते खूप मोठं दुःख असतं, लक्षात घ्या. आणि ती एक स्त्री समजू शकते. तर ताईंच्या सॉरी मीच परत परत तेच बोलते, ताईंच्या लग्नाला सोळा वर्ष झाली होती आणि असं झालं होतं की म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये संतान होत नव्हतं, त्यांना बाळ होत नव्हतं. इतकं सगळं करून झालं होतं, अगदी जे जे काही जे कोणी काय सांगेल ते ताई करत होत्या. या माणसाकडे जा, तिथे म्हणजे इथे चांगलं सांगतात, म्हणजे आपलं असतं की इकडे विचारू नये, इकडे काय घरामध्ये दोष आहे का किंवा तुमच्या कुंडलीमध्ये दोष आहे का, असं जिथे जिथे ता ताईंना सांगितलं जायचं की इथे जाऊ नये गुण येतो, त्या दवाखान्यात जाऊ नये गुण येतो, असं जे काही आहे बाबा भोंदू बाबा वगैरे सगळं उपाय तापाय उपवास वगैरे सगळं ताईंनी केलं होतं. दवाखाने तर इतके ताईंनी केले होते की त्याला माप नव्हतं. तर असं सगळं हे सोळा वर्षात घडून गेलं होतं. आणि पण या उपवासांचा, उपवास तापासांचा किंवा उपायांचा किंवा जे काही म्हणतो ना आपण, ताई ज्या ज्या बाबांच्याकडे गेले होते विचारायला वगैरे असं, त्याचा काहीही उपयोग झाला नाही, काहीही काडीभर पण उपयोग झाला नाही. ज्या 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 दवाखान्यात ताईंनी दाखवलं त्या दवाखान्यांचा औषधोपचारांचा सुद्धा ताईंच्यावरती काही परिणाम झाला नाही, त्या ते औषधंसुद्धा त्यांना लागू झाली नाहीत. हा दवाखाना झाला की तो दवाखाना, यामध्ये ताईंनी बरेच पैसे पण खर्च झाले होते. अर्थात जी जी ज्याच्या नशिबात हे येतं ना त्यालाच ते माहीत असतं. तर ताईंनी ह्या सोळा वर्षात खूप सहन केलं होतं आणि सोबतच पैसेसुद्धा त्यांचे खूप खर्च झाले होते आणि अशी त्यांची परिस्थिती पण नव्हती. पण म्हणतो ना की एक आशा असते आणि ज्यावेळी आपल्याला एखादं कोणीतरी काहीतरी सांगतं त्यावेळी आपल्याला खूप आशा वाटते की हां हिला गुण आला आहे ना, मग मला पण येईल, असं आपल्याला एक आपलं आशा असते. त्यामुळे ताई जे कोणी काय सांगेल ना, दवाखाना असो काय पण असो, तिथे जायच्या आणि ते करायच्या. पण ताईंच्या नशिबात काही संतान सुख नव्हतं. तर असंच काय झालं, सोळा वर्षानंतर म्हणजे सोळा वर्ष होऊन गेली लग्नाला, सतरावं वर्ष चालू झालं होतं. आणि ज्यावेळी बघा आपला आयुष्याचा सोबती, आपला पार्टनर ज्यावेळी आपल्या सोबत असतो ना, त्यावेळी कोण कोण कितीही काही आपल्याला बोललं ना तरी आपल्याला त्याची खंत नसते. कारण माझा जोडीदार माझ्यासोबत आहे, माझा नवरा माझ्यासोबत आहे ना, मग मला कशाची भीती. पण ह्या ताईंच्या आयुष्यात उलट झालं होतं. ताईंचा ताईंचे जे मिस्टर होते तेच ताईंच्या सोबत नव्हते. ताईंना नको नको ते बोलायचे, म्हणजे तुझ्यातच काहीतरी दोष आहे किंवा घरचे जे काही सासू सासरे नणंद जे काही आहे ते त्यांचा छळ करायचे, आमच्या घराला वंश नाही किंवा असं म्हणतात ना की ते टोमणे सग सतत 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 टोमणे ताईं ताईंना द्यायचे. तर ताई ताई त्या सगळं सहन करत होत्या, सगळं त्यांनी सहन केलं. म्हणतो ना की दिल्या एकदा मुलगीचं लग्न झालं की तिच्या नवऱ्याचं घरच हे तिचं आयुष्य असतं किंवा तेच तिचं खरं घर असतं. त्यामुळे ताईंनीच ठरवलं की कितीही काय झालं, कितीही त्रास झाला तर मी माझ्या आईबाबांच्याकडे जाणार नाही. अशा अशी एक वेळ आली होती की ताईंचे मिस्टर त्यांना घटस्फोट द्यायला निघाले होते, अशापर्यंत अशी वेळ ताईच्यावर आली होती. आणि म्हणतो ना की असं ज्यावेळी आपल्याला वाटतं की आता सगळंच संपलं आहे, त्या तिथून स्वामींची लीला चालू होते. लक्षात घ्या, ज्यावेळी शेवटचा काळ असतो त्यावेळी तिथून स्वामींची लीला चालू होते. आणि म्हणतो ना की ज्यावेळी विज्ञान संपतं तिथून अध्यात्म चालू होतं, ज्यावेळी विज्ञान संपतं त्यावेळी अध्यात्म चालू होतं. आणि असंच काहीसं ताईंच्या आयुष्यात घडलं. खूप सहन केलं लोकांचे टोमणे, लोकांचे जाऊ दे पण घरच्यांचे आणि घरच्यांच्यापेक्षा पण नवऱ्याचे टोमणे, त्यांनी नवऱ्याचा त्रास, मार सगळं सहन केलं. आणि सोळा वर आणि सगळं सहन करत ते जगत होत्या. आणि सोळा वर्षानंतर सतरावं वर्ष लागलं लग्नाला. आणि असंच ताई त्यांच्या बहिणीसोबत फोनवर बोलत होत्या. आणि त्यांची बहीण जी होती ती म्हणजे ताईंनी बहिणीला फोन लावला होता, असंच आपण जसं नेहमी लावत असतो तसं बहिणीला फोन लावला होता. आणि त्यांची बहीण जी होती ती केंद्रात चालली होती, म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये चालली होती. तर त्यांची बहीण जी होती ती नुकतीच स्वामी सेवेमध्ये आली होती आणि ती केंद्रामध्ये जात होती. तर त्यावेळी आणि केंद्राला म्हणजे केंद्रामध्ये बा जाणार तोपर्यंत ताईंचा फोन वाजला. तर असं दोघींचं बोलणं झालं आणि त्यांची बहीण बोलली की मी केंद्रामध्ये चालली आहे आणि तुला नंतर फोन करते. तर ताई बोलल्या की केंद्रात म्हणजे कुठे? तर ताईंना स्वामींविषयी माहीत होतं, पण केंद्र पण असं ऐकून ऐकून माहीत होतं, पण विचारलं त्यांनी की नेमकं कुठे आहे, काय आहे, काय काय असतं तिथे, हे सगळं ताईंनी जाणून घेतलं. आणि ताईंची बहिणीनं पण त्यांना सांगितलं की तू स्वामींची सेवा चालू कर. बघा, असं नसतं की स्वामींच्या सेवेत आधीपासूनच पाहिजे मगच आपल्याला अनुभव येतो, असं काही नसतं. बघा, ज्यावेळी तुम्ही स्वामींच्या सेवेत आला त्यावेळेपासून तुमचं आयुष्याचं सोनंच होतं तिथनं, लक्षात घ्या. आणि कुठेतरी आपल्या मागच्या जन्मीचे सुद्धा काही चांगले कर्म असतात, म्हणून या जन्मी आपण स्वामींच्या सेवेत येतो. फक्त स्वामींच्या सेवेत येण्यासाठी आपले कर्म तेवढे चांगले लागतात, भोग आपले संपलेले हवे असतात. बघा, ह्या सोळा वर्षाचा भोग ताईंचा संपला आणि तिथून स्वामींची लीला चालू झाली. तर सोळा वर्ष जो होता तर ताईंचा भोग होता. तर ताई असं बघा, कोण कोणत्या रूपात येऊन आपल्याला स्वामी सांगतील, कुणाच्या रूपात येऊन काही सांगता येत नाही. सोळा वर्ष त्यांची बहीण सोबतच होती ना, मग तीच का त्यांना सांगितले नाही? तीसुद्धा स्वामी सेवेत होती, थोडंफार करायची, पण ती याच्या आधी तिला का नाही सांगावं वाटलं आपल्या बहिणीला? म्हणूनच म्हणते, वेळ आल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नसते. तर असंच ताई केंद्र त्यात दुसऱ्या ताई केंद्रात चालल्या होत्या आणि त्यांना म्हटलं की मी केंद्रात चालले, मी नंतर फोन करते. तर असं झालं दोघींचं बोलणं. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर म्हणजे हा फोन झाल्यानंतर ताईंनी परत संध्याकाळी त्यांना फोन केला. ताईंना एक एक्साइटमेंट लागली आणि त्या ताई बोलल्या की तू सगळं मला सांगितली, स्वामींची सेवा कर वगैरे, पण मी काय स्वे सेवा करू? तर त्या ताई बोलल्या की तू रोज फक्त घरात फक्त सा स्वामींचा छोटा फोटो आण आणि रोज फक्त स्वामींचे तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी जप एवढी सेवा तू चालू कर. बघा, ही बेसिक सेवा आहे. आणि ज्यावेळी आपले बेस म्हणजे म्हणतो ना की घर बांधताना पाया मजबूत हवा तरच वरचं सगळं व्यवस्थित होत असतं. त्यामुळे जर आपला पायाच मजबूत असेल तर सगळ्या गोष्टी, सगळं आय सगळे आयुष्यामध्ये येणारी संकटं आपले निर्विघ्नपणे आपण त्यातून पार पडत असतो. तर त्या ताईंनी फक्त जे केंद्रामध्ये सांगतात ना तेच त्या ताईंनी यांच्या बहिणीला सांगितलं की तू फक्त स्वामींचा एक छोटा फोटो आण, स्था घरात देवघरात स्थापन कर आणि रोज तीन अध्याय तारक मंत्र अकरा माळी एवढं कर, बस इथून सुरुवात कर.
तुझ्याकडून काय करून घ्यायचं हे स्वामी बघून घेतील आणि जवळपास तुझ्या कुठं केंद्र असेल तर तिथे नक्की दर गुरुवारी जा, एवढं कर, तुला काही करण्याची गरज लागणार नाही. तर त्या त्यांच्या बहिणीने एवढं सगळं ताईंना सांगितलं आणि त्या ताईंना म्हणजे असं वाटलं की आपण करूया करूया, एवढं सगळं करून बघितलं आहे, आता करूया. पण दुसऱ्या पॉईंटला ताईंच्या असा पण मनात विचारायचा की सोळा वर्ष झालं मी इतके सगळे देवदेव केले, इतके सगळे उपास तापास केले, इतक्या सगळ्या पूजा अर्चा केल्या, सगळीकडे फिरून आलो, पण याचा काही अनुभव मला आला नाही आणि ह्या एवढ्याशा सेवेचा मला काय अनुभव येणार आहे, करू की नको, असं त्या ताईंच्या मनात आलं. पण म्हणतो ना की स्वामींची लीला वेगळीच असते, शेवटी स्वामींना ते करून घ्यायचंच होतं. तर झालं असं की परत दुसऱ्या दिवशी त्या ताई फक्त विचार केला त्या ताईंनी आणि ते त्या ताई तशाच म्हणजे त्यांनी काही चालू वगैरे केलं नाही, पण स्वामींना ते करून घ्यायचं होतं त्यांच्याकडनं. परत दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांच्या बहिणीचा फोन आला, तू चालू केलीस का गं सेवेला? तर त्या ताई बोलल्या, नाही केली मी सेवेला चालू, मला म्हणजे माझ्यावरच आता विश्वास नाही आहे, एवढं सगळं करून थकली आणि आता इतकं करून काय होणार आहे. तर त्या ताईंनी बोलल्या की तू फक्त चालू तर कर, बघू शेवटचा पर्याय म्हणून तू चालू तर कर बघ. सगळं ज्यावेळी सगळं संपलेलं असतं ना तिथून स्वामींची लीला चालू होते. त्या ताईंनी खूप समजावून सांगितलं आणि शेवटी गुरुवारच्या दिवशी छोटासाच फोटो ताईंनी घरात आणला स्वामींचा आणि ज्या दिवशी स्वामी त्यांच्या घरात आले तिथून त्यांचं आयुष्याला अगदी असं एक नवीन वेगळं वळण सुरू झालं. ताई त्या त्रासातच होत्या, नवऱ्याच्या, सासू सासूच्या, नंदेच्या त्रासात होत्याच, पण सेवा चालू केल्यापासून ना त्यांचं मन एक वेगळं असं म्हणजे विचार करायला लागलं, एक आशावादी मन त्यांचं तयार झालं. आतापासून जे आतापर्यंत जे काही निगेटिव्ह विचार त्यांच्या मनात आले होते, आता मला बाळ होणारच नाही किंवा होऊच शकत नाही, कुठेतरी त्यांना ते सकारात्मक जे काही पॉझिटिव्ह सकारात्मक विचार त्यांच्या मनात यायला लागले. जसजशी सेवा वाढत गेली, पुढे गेली, तसतसं त्यांना अधिक सेवेची गोडी वाटू लागली. ताई केंद्रात पण जाऊ लागल्या, जवळपास त्यांच्या केंद्र होतं तर केंद्रात पण जाऊ लागल्या. केंद्रात गेल्यानंतर सेवेकरी ताईदादांकडून ताईंनी सेवा घेतली. तर सेवा कोणती घेतली हो? तर त्यांनी एकादशीची जी काही सेवा आहे ती सेवा घेतली. बघा, एकादशीचे सेवेचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तीच सेवा ताईंनी घेतली. बाळकृष्णाच्या मूर्तीवरती जो काही अभिषेक वगैरे आहे ती सेवा ताईंनी येऊन संकल्पयुक्त केली. आता ती सेवा जी आहे ती मिस्टर आणि म्हणजे पती पत्नीने दोघांनी करायची असते, पण ताईंचे मिस्टर यासाठी काही तयार होत नव्हते. शेवटी ताईंनी स्वामींना सांगितलं की तुम्ही काहीही करा पण माझे मिस्टर या सेवेसाठी तयार होऊ देत. पण म्हणतो ना की एखाद्याचा स्वभाव नडतो, तसं झालं. ताईंचे मिस्टर काही आले नाहीत. ठीक आहे, ही महाराजांचीच इच्छा म्हणून ताईंनी स्वतः सेवेला चालू केली. माझ्या नशिबात जे असेल ते होईल, मला स्वामींना द्यायचंच असेल तर ते नक्कीच देतील. तर मिस्टर तर काय सेवेला बसले नाहीत. पहिल्याच दिवशी पती पत्नीने बसायचं असतं, तर मिस्टर काय बसले नाहीत, तुझं तू कर असं म्हणजे म्हणतो ना की एखाद्याचा विश्वास नसतो आणि ताईंच्यावरती पण त्यांचा राग होता कुठेतरी थोडाफार. तर ताईंनी सेवेला चालू केलं आणि एक मनात चांगला विचार ठेवून आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून फक्त त्यांनी त्या एकवीस दिवसाच्या सेवेला चालू सॉरी एकादशीच्या सेवेलाच एकादशीपासून संतानप्राप्तीच्या सेवेला चालू केलं. आणि रोज ताई त्या सेवा करायच्या रोज. आणि जे काही तीर्थ असतं ना ते आपण जे अभिषेक करून जे तीर्थ बनतं ते ताईंना कसं तरी त्या मिस्टरांच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. तर ताई काय करायच्या, त्यांच्या चहातून वगैरे ते मिस्टरांपर्यंत पोहोचवायच्या, कारण डायरेक्ट दिलं तर ते तर काही घेणार नव्हते. त्यामुळे चहातून वगैरे पाण्या पाण्यातून जेवताना वगैरे त्या ताई ते तीर्थ त्या मिस्टरांच्यापर्यंत पोहोचवायच्या. चमत्कार असा झाला की मिस्टरांमध्ये सुद्धा हळूहळू बदल झाले, त्यांच्या वागण्यात, बोलण्यात, स्वभावामध्ये खूप बदल झाला. मिस्टर ताईंशी चांगले वागू लागले. आणि इतकंच नव्हे तर सोळा वर्षाचा भोग संपला. आणि ह्या एकादशीच्या सेवेसोबतच ताईंनी नित्यसेवासुद्धा चालू ठेवलेलीच होती. फक्त तीन अध्याय तारक मंत्र अकरा माळी आणि ही एकादशीच्या सेवेने ताईंचा सोळा वर्षाचा भोग संपला. आणि सतराव्या वर्षी ज्यावेळी ताईंनी सेवा चालू केली, अगदी दोन महिन्यात, फक्त दोन महिन्यात ताईंना गर्भधारणा झाली. खूप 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 सुंदर अनुभव आहे. अनुभव असे ऐकले ना की अंगावरती काटे येतात. कुठेतरी महाराज म्हणतो ना की महाराज नाही आहेत नाही आहेत असं एखाद्याला वाटत असतं, पण नाही हो, आपले महाराज आहेत. हम गया नहीं जिंदा ह्याची प्रचिती आजही लोकांना येते, असंख्य स्वामी भक्तांना येते. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते, आपले महाराज पावलोपावली आपल्याला प्रचिती देत असतात. तुमची छोटीशी सेवा देखील त्यांच्यापर्यंत पोहोचते, पण ती सेवा मनापासून केलेली असावी. खूप सुंदर ताईंचा अनुभव आहे. आणि गर्भधारणा दोन महिन्यातच झाली आणि असा चमत्कार झाला की ताईंना म्हणजे गर्भधारणा झाली पण एकही रुपया न खर्च करता, एकही दवाखाना न खर्च करता, कारण इतके वर्ष सगळं करून ताई थकल्या होत्या, त्यामुळे दवाखाने सगळं त्यांनी सोडून दिलं होतं, काहीच त्या करत नव्हत्या. फक्त या स्वामींच्या सेवेने मिस्टरांच्या स्वभावात देखील बदल झाला, वागण्या बोलण्यात बदल झाला आणि ताईंना फक्त दोन महिन्यात गर्भ म्हणजे दोन महिन्यातच सेवा चालू केल्यानंतर गर्भधारणा झाली आणि त्यांना एक पुत्ररत्न प्राप्त झालं. अतिशय सुंदर आणि गोंडस बाळ त्यांना झालं. त्याचं नाव त्यांनी रियांश असं ठेवलेलं आहे, रियांश. तर त्यांनी माझं त्यांचं नाव पण मला मेल केलेलं आहे, सगळं त्यांनी मेल करून पाठवला म्हणजे पाठवलेलं आहे. रियांश असं त्याचं नाव त्यांनी ठेवलेलं आहे. तर खूप सुंदर बाळ त्यांना झालं आणि म्हणतो ना की एक चमत्कार झाला आणि खूप सुंदर ताईंना या सेवेचा अनुभव आला. तुम्हालासुद्धा आयुष्यामध्ये संतान प्राप्तीचा अडचण असेल किंवा प्रॉब्लेम असेल, तुम्हीसुद्धा नक्की सेवा करा. स्वामींच्या सेवेत जो येतो त्याचं सोनंच होत होतं. आणि जोपर्यंत आपले भोग संपत नाही ना तोपर्यंत बघा आयुष्यामध्ये आपण सेवा करत असतो, पण आपण म्हणतो की मा मी इतकी सेवा करते मग मला अनुभव येत नाही. ज्यावेळी आपल्याला अनुभव येत नसतात किंवा सेवा करत असताना अडीअडचणी येतात, प्रॉब्लेम येतात, त्यावेळी एकच डोक्यात ठेवायचं की हे माझे भोग आहेत आणि भोग भोगल्याशिवाय मला काही माझं इच्छित फळ भेटणार नाही. त्यामुळे आणि महाराजांनी स्वतः सांगितलं की तुझ्या भोगांच्या आडवा मी येणार नाही, तुझे भोग तुला भोगायचेच आहेत, पण त्या भोगांची तीव्रता माझ्या सेवेमुळे कमी होईल. म्हणून आपल्याला सेवेमध्ये सातत्य ठेवायचं आहे. आपण जे सेवा नियमित करत राहिलो तर नक्कीच त्या भोगांची तीव्रता कमी होऊन आपल्याला नक्कीच आपलं इच्छित फळ प्राप्त होतं. तर अतिशय सुंदर ताईंचा अनुभव आहे आणि मुलगा त्यांना झाला, सोबतच त्यांचं जे काही मोडकळीस आलेलं लग्न होतं, घटस्फोटापर्यंत ताईंचं लग्न आलं होतं, संसार आला होता, तो सुद्धा व्यवस्थित झाला. मिस्टरांच्यामध्ये तर चमत्कारिक बदल बदल झाले. म्हणजे बाळ आल्यानंतर त्यांचंही दोघांचं जे काही दोघांमध्ये वाद होते ते मिटले आणि खूप सुंदर आणि सुखी संसार ताईंचा झाला. बघा ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामी कशा पद्धतीने आले. इतके वर्ष बहीण सोबत होतीच, पण सोळा वय वर्षानंतर बघा ज्यावेळी महाराजांची इच्छा असते ना त्याचवेळी आपल्या आयुष्यात चमत्कार घडतात. आपण मस्त वाटतो, आपल्याला मस्त वाटतं की यावेळी द्यावं त्यावेळी द्यावं, पण ज्यावेळी योग्य वेळ आहे ना त्याचवेळी महाराज आपल्याला देत असतात आणि ती योग्य वेळ फक्त महाराजांना माहीत असते. भले आपल्याला वाटत असतं की पाच वर्षा आत्ता मला महाराजांनी हे द्यावं, पण आत्ता जर तुमच्यासोबत ती गोष्ट योग्य नसेल तर पाच वर्षांनी ती वर गोष्ट तुमच्यासोबत चांगली घडणार असेल तर पाच वर्षांनीच तुम्हाला ती गोष्ट मिळणार. भले तुम्हाला आत्ता चांगली वाटत असेल पण महाराज अजिबात ती देणार नाहीत. ज्यावेळी योग्य वेळ आहे त्याचवेळी महाराज देणार. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे अनुभव नक्की शेअर करा. अनुभव केल्याने खूप सुंदर सेवा घडते, एक स्वामी सेवाच आपल्या हातून घडत असते. चला, श्री स्वामी समर्थ.